नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक एक आणि दोन अभियानांतर्गत तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि विरोधी पक्षनेते विधान परिषद अंबादास दानवे तसेच कार्यकारी अधिकारी विकास मीना, शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, अश्विनी लाटकर, गट शिक्षण अधिकारी क्रांती धसवाडीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर गोपाल वाघ, प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य गणेश सिंग गौर, सहशिक्षक B C Patil, Bhale R S, विद्यार्थी संकेत आदिनाथ गाडेकर, जयराज तुपे यांचा ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. शालेय समन्वय समितीचे अध्यक्ष अमोल भाले यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन मध्ये श्री स भू प्रशाला वडोद बाजार शाळेने तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक पटकवल्याबद्दल शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर गोपाल वाघ, प्रशालेचे मुख्याध्यापक गणेश सिंग गौर तसेच प्रशालेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.